रायगड जिल्ह्यातील अष्टपैलू व बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणून ओळख असलेले ॲडव्होकेट मंगेश विश्वनाथ नेने यांना महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने राष्ट्रीय स्तरावरील कोकण रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर करण्यात आला आहे. नेने यांचे सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, संगीत, साहित्य, उद्योग व सेवाभावी क्षेत्रातील अतुलनीय कार्याबद्दल त्यांना गौरवण्यात आलं आहे. ॲडव्होकेट मंगेश नेने यांना कोकण रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं असून एक जून रोजी कोल्हापूर महाराष्ट्र पत्रकार संघाचे राज्य अध्यक्ष विलासराव कोळेकर यांच्या हस्ते मंगेश नेने यांना कोकण रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे.
म्हणजे शैक्षणिक आपण जर म्हणत असाल तर साधारण बारा तेरा वर्षापूर्वी काका आमचे बाबूसाहेब नेने यांची अशी संकल्पना होती की आता नवीन पिढीने हे शैक्षणिक वसा पुढे घ्यावा ताब्यात, कारण की ते सदतीस वर्ष पेन एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष होते. एक शाळेपासून ते नऊ शाळा आणि कॉलेजाचा विस्तार त्यांच्या कारकिर्दीत झालेला. तर हेच पुढे शैक्षणिक कार्य चांगल्या पद्धतीने वाटचाल त्याची सुरू राहावी यासाठी त्यांनी स्वतःहून, आपण व्ही आर एस जशी म्हणतो तसं काही सिनियर लोक दोन पावलं मागे आले आणि आम्हाला नवीन पिढीला एक सांगितलं की आम्ही मार्ग मार्गदर्शक म्हणून राहू, पण यापुढे तुम्ही ह्या संस्थेमध्ये लक्ष द्या. तर असं ते शैक्षणिक ह्याचा प्रवास सुरू झाला.